दरम्यान पुणे नाशिक महामार्गावरच्या कळंब गावात कार आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या पुतण्याकडून हा अपघात झाला. अपघातात ओम सुनील भालेराव यांचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण जखमी आहे. या अपघाताप्रकरणी मयूर मोहितेवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान घोडेगाव न्यायालयानं मयूरची रवानगी न्यायालयीन कोठडीत केल्यानं जामिनाचा मार्ग मोकळा झाला. मयूर हा आमदार दिलीप मोहिते यांचे मोठे बंधू साहेबराव मोहिते यांचा मुलगा आहे. दरम्यान मयूर मोहिते नेमके कोण आहेत आपण जाणून घेऊया. त्यांचं शिक्षण इंजिनिअरिंगपर्यंत झालंय. मयूर सध्या डेव्हलपिंग अँड इंडस्ट्रियल सप्लायर्स व्यवसाय सांभाळतोय. जिल्हा परिषदेची निवडणूक लढण्यासाठी मयूर मोहिते इच्छुक आहे. आमदार दिलीप मोहितेंचे मोठे सख्खे बंधू साहेबराव मोहितेंचे ते पुत्र. आमदार मोहितेंच्या पाठोपाठ पुतणे मयूर सर्व राजकीय धुरा सांभाळतात. दरम्यान या प्रकरणी मृतांच्या नातेवाईकांनी काय नेमके आरोप केलेत आणि त्यावर आमदार दिलीप मोहिते पाटील काय प्रतिक्रिया देत आहेत पाहूया.
जे लोकप्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी असतील, त्यांचे नातेवाईक असतील, मोठमोठ्या गाड्या घेऊन सुसाट वेगाने धावतात. त्यातून आज सर्वसामान्य लोक त्याच्या खाली चिरडले जातात. तर सर्वसामान्य लोकांनी आज रस्त्यावर यायचं का नाही यायचं हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
मी कुठल्याही चुकीच्या गोष्टीचे समर्थन करत नाही, करणार नाही. आणि दुसरी गोष्ट, माझा पुतण्या कधीही आयुष्यात दारू पिलेला नाही, पित नाही. तो एक इंजिनियर आहे, एक उद्योजक आहे. त्यामुळं असल्या काही प्रकार त्यांनी त्याच्या आयुष्यामध्ये कधी केलेले नाही. मी त्या कुटुंबाच्या दुःखामध्ये सहभागी आहे. मी थोडंसं वातावरण शांत झालं की त्या कुटुंबाला जाऊन स्वतः भेटणार आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.